सतत आदिवासी पारधी समाजावरती अन्याय होत आहे. संबंधित कुळधरण या गावी अ, विशिष्ट समाजाच्या लोकांनी आदिवासी पारधी समाजाच्या वर्ग दोनच्या जमिनीमधून माती चोरी केलेली आहे व त्यांना उपजीविकेचे साधन म्हणून एकच असं आहे की शेती हाच त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. आता पहिल्यासारखं ती अ, म्हणजे भांडणं तणणं, चोऱ्या माऱ्या करणं ही सगळं त्यांनी सोडून शिक्षणाच्या मा शिक्षणाच्या व अ, मोलमजुरी करण्याच्या ज जमीन कसण्याच्या व शेती करण्याच्या मार्गावरती त्यांची आहेत मार्गावरती ते आहेत.
आणि जमीन कसण्याच्या जमीन कसण्याच्या लागलेले आहेत.
तर आज काल काल दिनांक बावीस बावीस एक दोन हजार चोवीस रो सॉरी पंचवीस रोजी अ, सायंकाळी संध्याकाळी कुळधरण या ठिकाणी अ, गट नंबर गट नंबर एकशे बावीस व एकशे व एकशे अठरा या जमिनीमधील कुळधरण इथल्या कुळधरण इथल्या वारंवार अ, संबंधित संबंधित व्यक्तींनी तिथली माती टँकर ट्रक सॉरी ते आपलं जे सी बीनी.
वारंवार जमीन चोरून नेली.
तुम्ही सांगा, तुम्ही बोला.
आम्ही आदिवासी समाज आहे आणि आमच्या वारंवार आमच्या आज सासऱ्याला हे जमीन भेटलेले आहे आणि दहा एकरामधली ज- माती वी वीस एक वीस वीस एकर क्षेत्र आहेत आणि त्या क्षेत्रामधली माती वारंवार त्यांचे जे लेवल करण्याची मा- रा शेत क्षेत्र आहेत, दादा दाळिमकर यांनी वारंवार नेऊन त्यांचे जमीन लेवल करून त्या जमिनीमध्ये आमच्या क्षेत्रातील माती उचलून त्यांचे क्षेत्र लेवल केलेले आहे आणि चांगली पद्धतीने बाळू सांगळे यांनी हे आज इ- इतक्या दिवस काय आम्हाला माहिती नव्हतं, पण आता आम्हाला माहिती पडल्यामुळं आम्ही ते तहसीलमध्ये तहसील साय तहसीलदार साहेबांकडे.
वीस एकर वीस बाळू बाळू बा बाळू सांगळे. कायदेशीर कायदेशीर गुन्हा.
उभं टुकून देखाव कर हा.
अगोदर फोटो काढता फोटो.
पुरे हिडी शूटिंग करू करू अगो थांब.
एक फोटो काढला मग ग्रुप नको मग.
नक न थांब ना का खटा खटा ना कर.
इथला इथला फास्ट फरार.
माती नेली ते आम्ही काय बोलणार नाही, आती बी माती नेली.
आखू देखाव अशी पटांगला आखू.
बरोबर बरोबर.
हम्म.
पंचावन्न.